कडगाव तालुका भुदरगड येथे अवतरली पंढरी. टाळ, विठूचा नामघोष आणि दिंडी, डोक्यावर तुळस, पारंपरिक वेशभूषा, टाळ मृदंगाची सुरेल साथ आणि अगदी लहान मुलांपासून अबालवृद्धांपर्यंत सर्वजण तल्लीन होऊन दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. भुदरगड तालुक्यातील कडगाव हे सांप्रदायिक तसेच आध्यात्मिक गाव म्हणून साऱ्या पंचक्रोशीत ओळखले जाते. हा आध्यात्मिक वारसा गेली 25 वर्ष अखंड श्रद्धेने व अगदी तल्लीन होऊन कडगावमध्ये विठुरायाचा सप्ताह उत्साहात साजरा केला जात आहे. या सप्ताहाची सुरुवात मंदिर सुशोभीकरण, त्याचबरोबर पारायण, भजन, कीर्तन याने सुरू होते. या सप्ताहासाठी पंचक्रोशीतील सांप्रदायिक मंडळी मोठ्या श्रद्धेने व भावनेने या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. हा सोहळा भक्तिमय वातावरणामध्ये वैष्णवरूपी पेहरावामध्ये अगदी उत्साहात थाटामाटात साजरा केला जातो. वास्कर महाराज यांच्या फडानुसार पंचक्रोशीतील भजनप्रेमी तसेच सर्व ग्रामस्थ हा सप्ताह साजरा करतात. गावामध्ये गल्लीमध्ये सडा रांगोळी घालून त्याचबरोबर येणाऱ्या भाविकांचे मोठ्या जल्लोषात स्वागत केले जाते. सप्त्याच्या शेवटच्या दिवशी दिंडी सोहळा आयोजित केला जातो. या दिंडी सोहळ्याचे खास आकर्षण म्हणजे माऊली घोडा, पालखी व विठूचा नामघोष करत संपूर्ण गावामध्ये ही दिंडी फिरवली जाते. तसेच परंपरेनुसार रिंगण सोहळाही पार पडतो. गेली 25 वर्ष हे गाव अगदी भक्तिमय वातावरणात व श्रद्धेने हा सप्ताह साजरा करतात. या सप्ताहासाठी सर्व धर्माचे लोक एकत्र येतात व अगदी आपुलकीने यामध्ये सहभागी होतात. हेच या सप्ताहाचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. हा सोहळा अगदी भक्तिमय, आनंदमय वातावरणात संपन्न होतो. कडगावसारख्या गावामध्ये ही परंपरा अजूनही तिथल्या ग्रामस्थांनी, तिथल्या लोकांनी, मानकरी, त्याचबरोबर सांप्रदायिक लोकांनी जतन करून ठेवला आहे. तसेच इथली संस्कृती जोपासत असताना कोणताही मतभेद, भेदभाव न करता सर्वजण एकत्र येऊन हा सप्ताह अगदी आनंदात साजरा करतात. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. या महाप्रसादाचा लाभ सर्व ग्रामस्थ तसेच भाविक मोठ्या भक्तिभावाने सहभागी होत असतात. Live Maharashtra 9साठी भुदरगड प्रतिनिधी.